थोडा पुढे गेलो ना, तर मला वेगवेगळे विचार यायला लागले माझ्या डोक्यात. एक असा विचार मला आला की गाडी तुझी जाऊन त्या झाडाला ठोकून दे. जेवढे पण झाड आम्हाला भेटत होते रस्त्यात येताना, तेव्हा मला असे विजन्स यायला लागले की गाडी घे आणि त्या झाडाला ठोकून टाक. मग एक ब्रिज लागला छोटा आम्हाला, ठीक आहे. तर ब्रिज लागला ना, तर मला असं कोणतरी बोलतोय माझ्या डोक्यात की ही गाडी त्या ब्रिजवरून खालती पाड. असे वेगवेगळे विचार माझ्या मनात यायला लागले की या रस्त्यातून तू गाडी खालती टाक किंवा तुझ्या झाडाला ठोक किंवा फिरवून टाक पूर्ण स्टेअरिंग.
आणि ना तो रस्ता पण असा होता ना, दोन्ही साईडला असं जंगल आणि ना मध्येच रस्ता होता आणि ते पण एकदम कच्चा रस्ता. ते मला वाटतं एक दोन गाडीच आम्हाला दिसत होती आणि खूप खूप भयंकर आणि लाईट नाही त्याच्यावरती, काहीच नाही.
तो भयंकर रस्ता होता, माहित नाही कुठला रस्ता होता तो.
आम्ही पण स्वतः विचारात पडलो की येताना आम्ही एकदम मस्त हायवेने आलो, पण Googleने आम्हाला हा रस्ता कसा काय दिला? आणि इतका भयानक रस्ता, लाईट नाही तिथे, काही नाही, आणि कितीतरी किलोमीटर पर्यंत गाडी एक पण दिसत नाहीये. आमचीच गाडी चालत होती तिथे सगळं, असं वाटत होतं.
एखाद्या गाडी म्हणजे येत होते जात होते.
एखादा तेच तर बोलते, एखादच.
हां, ते गावात राहणारे असणार कोण.
हां, पण ते जास्त पण नाही. म्हणजे जास्त करून आमचीच हेडलाईट म्हणजे गाडीची जास्त ती मारत होती.
हां, तर हे जे माझ्यासोबत होत होतं ना, मला स्वतःला कंट्रोल करायला लागले की ए तू काय विचार करते हे सगळं, तुझ्यासोबत फॅमिली आहे.
जास्त कोणच नव्हतं.
म्हणजे असं होतं की माझ्या बॉडीला कोणतरी आता कंट्रोल करणार आहे आणि सगळं ते जे बोलतोय ते मी करणार आहे, असं माझ्यासोबत होत होतं की आतमधून तू जे मी बोलतोय ते तू कर. आणि मी असं केलंय की बाई हे सगळं चुकीचा तू विचार करतोयस कुणाल, तू फोकस करू नको, तू स्ट्रेट जात जा बस, तुला इथून निघायचंय. तर एक तास या सगळ्या विजन्समध्ये मी होतो. एक तास मला ते सगळं डोक्यात मला चाललेलं की असं कर, तसं कर, तसं कर, तसं कर. आणि मग पुढे गेलो तर आम्हाला एक लेफ्ट टर्न भेटला, आम्ही बाहेर आलो. मेन रोड आला. मेन रोड आला की लेफ्ट म्हणजे स्ट्रेट गेलो आणि पुढे गेल्यानंतर एक धाबा दिसला आम्हाला.
हां, एक ढाबा होता तिथे.
हां, तर त्या धाब्यावर मी गाडी लावली. माझे वडील बोलले की आता या धाब्यावर गाडी लाव, कारण आम्हाला भरपूर लोकं दिसायला लागले, गाडी दिसायला लागली. तर मी गाडी लावली धाब्यावर आणि मी काय यांना बोललो नाही की माझ्यासोबत काय चाललंय, माझ्या डोक्यात काय हे सगळे विचार येतात आहेत, कोणतरी माझ्या कानात बोलतंय की डोक्यात बोलतंय काय समजत नव्हतं. की एकदम असं की तू आता बस सगळ्यांना घेऊन तू मरून जा असं. तर मी गेलो डायरेक्ट वॉशरूममध्ये. यांना बोललो की तुम्हाला काय ऑर्डर करायचं ऑर्डर करा, मी जरा हातपाय धुवून येतो, तोंडाला पाणी मारतो. आणि जेव्हा मी तिथे गेलो वॉशरूमला तेव्हा माझे वडील आणि वर्षा, तो जो रिसेप्शनवरती जो मुलगा बसलेला काउंटरवरती, त्याच्याशी हे बोलायला लागले. तर काय ह्यांचं बोलणं झालं हे वर्षाच तुम्हाला डिस्कस करणार.
पप्पांनी जाऊन मग तिथे त्याला विचारलं.